navimumbai APMC बाजारात आंब्याची आवक मोठ्या प्रमाणात झाली आहे. कोकणातील हापूस आंब्यासह कर्नाटक, केरळ आंब्याची विक्रमी आवक झाली आहे. आंब्याच्या 70,000 पेट्या बाजारात दाखल झाल्या आहेत. कोकणमधून सर्वाधिक 56,000 पेट्यांची आवक झाली आहे. हापूस आंब्याच्या पेटीला 1500 ते 4000 रुपयांचा दर, तर कर्नाटक आंबा 100 ते 200 रुपये किलो दराने आहे. आज जवळपास मार्केटमध्ये 70,000 आंब्याच्या पेट्या दाखल झाल्या आहेत. यामुळे संपूर्ण फळ मार्केट आंबेमय झाले आहे. यामध्ये कोकणातील हापूस आंबा 56,000 पेट्या तर कर्नाटक, केरळ आंबा 14,000 कॅरेट अशा पद्धतीने मार्केटमध्ये आंबा दाखल झालाय. गुढीपाडव्यापर्यंत जवळपास 1 लाख आंब्याच्या पेट्या येण्याची शक्यता मुंबई APMC मार्केटमधील व्यापाऱ्यांनी वर्तवली आहे.
आंब्याची आज थोडीशी आवक वाढलेली आहे दररोजपेक्षा. सर्वसाधारण एक 70,000 ते 80,000 पेटीची आवक अपेक्षित आहे. आणि दराच्या बाबतीत आता सध्याच्या परिस्थितीमुळे आवक वाढल्यामुळे थोडेसे दर खाली येणं बाब साहजिक.
ते किती, काय रेट काय, कितीपासून किती पर्यंत?
सर्वसाधारण 2,000 रुपयापासून ते एक 3500 ते 4,000 रुपयापर्यंत पेटीचे रेट आहे.
आणि दुसऱ्या एक गोष्टी आहे, हा मार्केटमध्ये बऱ्याच लोक जे हापूसच्या नावाने परिपत्रक काढला जात आहे, पण हापूसचं नाव जे कर्नाटकी आंबे विकला जात आहे त्यामध्ये हापूसचं नाव खराब होत जात आहे. तर यामध्ये तुम्ही काय मेसेज देणार जे बाजार घटक आहे तुमचे व्यापारी घटक?
नाही, आम्ही आमच्या सर्व व्यापारी बांधवांना सूचित केलेलं आहे की कर्नाटकचा आंबा जो येतो त्याचे दर आणि आपल्या कोकणातल्या आंब्याचे दर याच्यामध्ये बऱ्यापैकी तफावत राहते. क्वालिटीमध्ये तर 100% तफावत राहते. त्याच्यामुळे खावण जी खाणारी लोक आहेत त्यांनी त्याची जाण ठेवूनच त्या पद्धतीतच जिथे योग्य दर आणि चांगला माल मिळेल तिथेच घ्यावा. आता शेवटी कसं आहे, याचं परीक्षण करणं फार अवघड आहे. आम्हाला सुद्धा कर्नाटकचा आंबा आणि रत्नागिरीचा आंबा याच्यामधलं डिफरन्सिएशन करणं फार अवघड जातं. तर सर्वसामान्य माणसाला त्याच्यातलं काहीच फरक कळणार नाही. जे रेट कोकणातल्या आंब्याचे असतात ते आणि कर्नाटकच्या आंब्यामध्ये याच्यामध्ये तफावत ही राहतेच राहते.
बरं, ते ज्या भागाचा आंबा आहे त्यामध्ये लेवलिंग करून ठेवायला पाहिजे की नाही? या एक सर्वसामान्य नागरिक आला त्याला काय माहिती पडणार की हा कर्नाटक आहे आणि हापूस आहे?
नाही, त्याला नाहीच कळणार ना, तेच तर सांगतोय ना मी, तेच तर सांगतोय.
तो प्रशासनाच्या जबाबदारी असतो का?
शेवटी प्रशासनाची ती जबाबदारी आहेच आहे, परंतु आम्ही व्यापारी म्हणून सुद्धा कर्नाटकचा आंबा हा वेगळ्या पद्धतीचाच विकला जातो. कर्नाटकचा पूर्ण आंबा आम्ही किलोवर विक्री होते आणि रत्नागिरीचा आंबा किंवा देवगडचा आंबा हा डझनवारीमध्ये विगतवारी केलेला असतो आणि त्या पद्धतीतच तो विकला जातो. मार्केटमध्ये आम्ही कोणीही व्यापारी कर्नाटकचा आंबा रत्नागिरी सांगून अजिबात विकत नाही.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.